कमी साहित्यात झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीने पापलेट फ्राय कसे करायचे याची आज रेसिपी आपण पाहूया. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पापलेट फ्राय करण्यासाठी मी इथे पापलेट साफ करून घेतलेत, म्हणजे त्याच्या आतील सर्व घाण म्हणजे पोटगळ काढून घेतले आणि त्याला असे कट्स मारून घेतलेत, म्हणजे आपला जो मसाला आहे तो पापलेटमध्ये आतपर्यंत चांगला मुरेल. 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतलेत. आता लिंबाचा रस घालून घेऊयात. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही कोकम आगळसुद्धा घालू शकता. मॅरिनेशनसाठी मी ते 1 चमचा एवढा आलं लसूण पेस्ट, चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरते मीठ घालून हे आपण पापलेटला व्यवस्थित असे लावून घेऊयात. पापलेटच्या दोन्ही बाजूनी व्यवस्थित मसाला चोळून घ्यायचा आणि जिथे आपण कट्स मारून घेतलेत तिथे सुद्धा मसाला आतमध्ये थोडा लावून घ्यायचा. म्हणजे काय होतं की पापलेटला आतपर्यंत मसाला लागला जातो आणि त्याला व्यवस्थित अशी चव येते. आणि मसाला लावला आहे पापलेट आपण 15 ते 20 मिनटं मुरत ठेवूया. पापलेटचं कोटिंग बनवण्यासाठी मी ते थोडंसं तांदळाचं पीठ, त्यामध्ये 1 चमचा एवढा रवा घेतला आहे, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि चवीपुरते मीठ घेऊन हे आपण सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. मीठ हे थोडंच घ्यायचं, कारण का आपण पापलेटमध्ये सुद्धा मीठ घातलं आहे. पापलेटला असं कोटिंग लावल्यामुळे पापलेट हा जास्त वेळ कुरकुरीत राहतो. पापलेट फ्राय करण्यासाठी इथे पॅन हे चांगलं व्यवस्थित असं गरम करून घेतले, त्यामध्ये 2 चमचे एवढे तेल घातले. तेलसुद्धा व्यवस्थित गरम होऊ द्यायचं. जे आपण कोटिंग बनवलं त्याच्यामध्ये पापलेट व्यवस्थित घोळवून घ्यायचा आणि जास्तीचं जे कोटिंग आहे ते आपण असं टॅप करून काढून टाकायचं. आणि आता आपण पापलेट हे तेलामध्ये सोडून घेऊयात. पापलेट तेलामध्ये सोडत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की तेल हे व्यवस्थित असं गरम झालं पाहिजे, नाही तर आपलं कोटिंग जे पापलेटचं ते तेलामध्ये सुटतं. त्यामुळे तेल हे चांगलं गरम करायचं आणि नंतरच पापलेट त्यामध्ये सोडायचे. 3 ते 4 मिनिटे एका बाजूने चांगला खरपूस तळून झाल्यानंतर तो परतून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण 3 ते 4 मिनिटं खरपूस तळून घ्यायचा. दोन्ही बाजूने पापलेट आपला व्यवस्थित असा तळून झाला आहे. आता आपण तो टिश्यू पेपरवरती काढून घेऊया, म्हणजे जास्तीचं तेल हे टिश्यू पेपरमध्ये ॲब्झॉर्ब होतं. पापलेट फ्रायचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.